परफेक्ट खांडवी कशी करायची आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. अगदी अचूक प्रमाण आपण आज घेणार आहोत. तर त्यासाठी मी 1 कपभर बेसन घेतलेलं आहे बघा. त्याचप्रमाणे त्याच कपात मी 1 कप दही घेतलेलं आहे. दही जर आंबट असेल तर आणखीनच चांगलं. त्यासाठी आता चव येण्यासाठी आपण हिरवी मिरची आणि आल्याचा वापर करणार आहोत. याची खूप फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. थोडंसं पाणी घातलं आहे मी आणि मिक्सरमधनं फाईन वाटून घेतलेलं आहे. आता बघा, ते दही आणि बेसनमध्ये आपण हे मिळवून दिलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं व्यवस्थित असं मिश्रण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ज्या कपाने आपण दही आणि बेसन घेतले त्याच कपाने 2 कप आपण पाणी घालणार आहोत. म्हणजे 1 कप बेसनाला 2 कप पाणी लागतं. हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. आता आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे पातळ मस्त. इकडे तयारी करून घेण्याची आहे. खांडवी करायची ताट आपण आधीच ठेवून घेतलेली आहे ज्यावर आपण खांडवी करणार आहोत. आणि हे मिश्रण आपण गॅसवर मंद आचेवर ठेवलेलं आहे. तर याला एकसारखं असं ढवळत राहायचं आहे. आणि बघा, गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. तर जवळपास आपल्याला याला 25 ते मिनटं किंवा अर्धा तासही लागू शकतो. तर असं आपण ताटावर टाकून चेक करू शकतो. थोडंसं टाकून आपण पसरवून बघायचं आणि ते हलकंसं उठतं का, आपल्या आपणच ते येतं का हे आपण चेक करायचं आणि मग झालं. त्यानंतर आपल्याला लक्षातच येतं की खांडवीचं हे मिश्रण आपलं पूर्ण तयार आहे, बेसन व्यवस्थित शिजलेलं आहे. तर मग ताटावर असं त्याला स्प्रेड करायचं. मोठं काही असेल तुमच्याकडे तुम्ही त्याच्यावरही स्प्रेड करू शकता किंवा प्लास्टिकवरही स्प्रेड करू शकता. बघा, याप्रमाणे मी 4 ते 5 ताटांवर सगळं असं मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. आणि मग पसरवून घेतल्यावर ही प्रोसेस आपल्याला लवकर फास्ट करायची आहे. खूप जर थंड झालं ना बेसन तर मग ते पसरत नाही आणि त्याच्या गुठळ्या तयार व्हायला लागतात. तर बघा, अशा प्रकारे सुरीने आपण त्याला कट करून घ्यायचं आणि मग त्याचा रोल करायचा. आपली खांडवी अशी इझिली निघते आणि तयार होते. हे असं जर तुम्ही अचूक प्रमाण वापरलं तर खांडवी कधीच बिघडणार नाही तुमची आणि खूप मस्त जमेल. पहिल्यांदाच फर्स्ट अटेम्प्टमध्येच तुम्ही परफेक्ट खांडवीही बनवू शकता. तर बघा, या प्रकारे मी सर्व खांडवी करून तयार करून ठेवलेली आहे आणि आता मी त्याला वरतून मस्तपैकी फोडणी देणार आहे. तर फोडणीसाठी आपण गॅसवर तेल ठेवूयात. तेल छान तापलं की त्यात जिरे, मोहरी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि 1 चमचा तीळ घालायची आहे. आज कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी कढीपत्ता स्किप केलेला आहे. बघा अशा प्रकारे. आणि बघा अशा प्रकारे फोडणी आपण त्याच्यावर सर्वत्र स्प्रेड करून घेणार आहोत मस्तपैकी. थोडंसं खोबऱ्याचं खीसही घालू शकता आपण डेकोरेशनसाठी आणि छानही लागतं. खांडवीचे रोल करताना सुद्धा त्यामध्ये आपण खोबरा खीस भरू शकतो किंवा तशीही खांडवी रोल करू शकतो. तर पहा, मी टेस्ट करून दाखवणार आहे तुम्हाला. खूप छान झाल्या आहेत खांडव्या आपल्या. अशा पद्धतीने तुम्ही इझिली खांडवी बनवू शकता. आजकाल तर खांडवी इझिली मार्केटमध्ये पण अवेलेबल असते, पण घरची खांडवीची टेस्ट खूप छानच लागते. त्यामुळे घरात एकदा नक्की खांडवी ट्राय करून बघा.